धन्य अंजनीच्या सुता, त्याचे नाव हनुमंता, ज्याने सीता शोध केले, राम लक्ष्मण भेटविले. दुर्णागिरी जो आणिला, लक्ष्मण वाचविला, आयसा मारुती उपकारे, तुका लोळे चरणावरे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या. संत कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संत कृपादाने कथेचा विस्तारो बाबा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या. संत कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वर, ओम नमो ज्ञानेश्वर, ओम नमो ज्ञानेश्वर, ओम नमो ज्ञानेश्वर. करुणा करा दयाळ, करुणा करा दयाळ, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झाले चराचरी. करुणा करा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो.
हो पावन झालं चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वर करुणाकरा दयाळा चांगदेव हो पावन झालं चराचरी चराचरी.
आता वंदू साधू सज्जन, रात्रंदिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नामाचे जन त्यास नमन माझे गा. आता वंदू देव ब्राह्मण, वेद पठणाशी शरण, त्यास वंदू नमस्कार मस्तक पायावरे, हे मस्तक पायावरे.
मस्तक पाया
करोनी विनवाणी चरणी ठेवी तो माता, ठेवी तो माता, परिशा विनंती माझ्या पंढरीनाथा, हे परिशा विनंती माझ्या पंढरीनाथा.
हा करोनी विनंती माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा, करतावी विनंती माझ्या पंढरीनाथा.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग महान भागवत भक्त, देहूचे सुप्रसिद्ध साधू, महावैष्णव, जगमान्य जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, धन्य अंजनीच्या सुता त्याचे नाव हनुमंता. कारण का माझे तुकोबाराय ह्या अभंगामध्ये धन्यता देतात. कुणाला? हनुमंतरायाला. का धन्य देतात? जे त्यांनी कार्य केलं, ज्याने सीता शोध केले आणि ज्याने सीता शोधाचं काम ज्यांनी केलं आणि ज्या तर लक्ष्मणाला शक्ती लागली त्या टायमाला द्रोणागिरी जाऊन आणलं कोणी? हनुमंतरायाने. ते मोठं कार्य केलं आणि तिथं त्यांना वाचवलं. शेवटच्या चरणात तुकोबाराय काय कारण सांगतात?
आयचा
आयसा मारुती उपकार तुका लोळे चरणावर. कारण का तुकोबाराय हनुमंतरायाच्या चरणावर लोळतात. अभंगाचा सरळ अर्थ आहे विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला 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 विठाला
हो, वारकरी नियमाप्रमाणे थोडा परिहार द्यायचा असतो. आज हनुमान जन्म उत्सव जयंती नाही बरं का, जयंती देवाची होती, कारण हनुमंतराय भक्त आहेत, त्यांचा जन्म उत्सव होतो, लक्षात घ्या. कारण त्यांचा जन्म उत्सवानिमित्त आजचं कीर्तन आहे. तसेच सूर्यमुखी मारुती मंदिराचे सर्व सदस्य यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच टाळकरी मंडळी, पकवाज वादक, श्रोते, माईक सिस्टीमवाले यांना सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
हो, कारण परमार्थ करत असताना, कारण कसा परमार्थ केला पाहिजे, कारण त्या गोष्टी करत असताना जो.